सिकंदर शेख भारतीय कुस्तीपटू असून तो सोलापूर जिल्ह्यातील मोहोळचा रहिवासी आहे. त्याचे वडील हमाल असून त्याच्या कुटुंबात कुस्तीची परंपरा आहे. मेहनत आणि जिद्द याच्या जोरावर कुस्तीचं नाव कुस्तीत नाव कमावले. दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्र केसरी आणि रुस्तुम ए हिंद किताब जिंकला होता. आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू असल्यामुळे त्याला क्रीडा कोट्यातून लष्करात नोकरी मिळाली होती, पण त्याने ती सोडली होती. तर गेल्या पाच सहा महिन्यांपासून तो पंजाबमध्ये तो पंजाबमध्येच वास्तव्यास होता. पण आता पंजाब पोलिसांनी त्याच्यासह चार जणांना अटक करत आंतरराज्य शस्त्र पुरवठा साखळीचा पर्दाफाश केलाय. या घटनेमुळे महाराष्ट्राच्या कुस्तीसह क्रीडा क्षेत्रात खळबळ उडाली आहे. यामुळे वडिलांनी हमाली करून वाढवलेल्या पैलवान सिकंदर शेखच्या शस्त्र तस्करीच्या कारनाम्याने त्याने कमावलेली प्रतिष्ठा आता धुळीस मिळवल्याची सोलापूरसह राज्यात चर्चा सुरू झाली आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार अटकेतील आरोपी कुप्रसिद्ध पापला गुज्जर टोळीशी निगडीत असून सिकंदर कथितरित्या स्थानिक नेटवर्कसाठी शस्त्रे खरेदी करण्याच्या उद्देशाने मोहालीला गेला होता. तर पोलिसांनी सिकंदरला युपीच्या दानवीर आणि बंटीसोबत एअरपोर्ट चौकाजवळील गोपाल स्वीट्स इथं व्यवहारादरम्यान अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून एकूण पाच पिस्तूल आणि जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. सिकंदर शेख शस्त्र तस्करीमध्ये आढळल्याने एकच खळबळ उडाली असून याचे पडसाद कोल्हापूरमध्ये उठण्यास सुरुवात झाली आहे. सिकंदरने कोल्हापुरातील गंगावेस तालीममध्ये कुस्तीचे धडे गिरवले होते. त्याने दोनच वर्षापूर्वी महाराष्ट्रातील मानाचा महाराष्ट्र केसरी किताब पटकावला होता. त्यामुळे त्याचे नाव झाले होते. पण आता त्याच्या कारनाम्यामुळे आजपर्यंत कमावलेली प्रतिष्ठा डागाळली आहे.